आपल्याला जाणून बुजून विरोध करायचं ठरवलंय आणि कुणाच्या सांगण्यावरून कशावरून चालू आहे हे सगळ्या शहरातल्या प्रत्येक नागरिकाला माहित आहे. उद्या चिन्ह वाटपाला घरातला एक ना एक माणूस नगरपालिकेपुढे त्या ठिकाणी आला पाहिजे. आणि उद्या नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाला जर वेगळं चिन्ह देण्याचा प्रयत्न झाला तर आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहअधिकारी म्हणून यांना पाठिंबा देऊ आणि यांनी ज्याला मदत करायचं ठरवलंय त्यांना तुम्ही पाठिंबा द्या. तुम्ही जर गळा दाबणार असेल तर नागरिक म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहे, एवढंच सांगतो आणि आम्ही आमच्या घरी जातो.
पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये चिन्ह वाटपावरून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नेत्यांनी निवडणूक निर्णय प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करत चिन्ह वाटपामध्ये अन्याय होत असल्याचा आरोप केला आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टी उमेदवारी अर्ज भरल्यापासूनच प्रचार करत आहे, तर दुसरीकडे नोंदणीकृत तीर्थक्षेत्र विकास आघाडी असून देखील सर्व उमेदवारांना एकसारखं चिन्ह देण्यात निवडणूक अधिकारी टाळाटाळ करत आहेत, असं तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके यांनी सांगितलंय. चिन्ह मागण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आणि नेते निवडणूक कार्यालयात आले असता इथं काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. आमच्या मागणीप्रमाणे चिन्ह मिळाले नाही तर आमची निवडणुकीपर्यंत नगरपरिषदेच्या दारात बसण्याची तयारी आहे, असा इशारा यावेळी भगीरथ भालके यांनी दिलाय.
आज या पंढरपूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागल्यापासून अर्ज भरायच्या दिवसापासून या भाजपच्या सरकारच्या दबावाखाली इथलं प्रशासन, अधिकारी सर्वजण त्या ठिकाणी जाणून बुजून दबावाखाली काम करत आहे. पण आम्ही लोकशाहीच्या मार्गानं हात जोडून आशीर्वाद मागणारी माणसं आहे आणि वेळोवेळी त्यांना आव्हान आणि विनंती करत होतो. होळकर मॅडम निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा त्या ठिकाणी सहनिवडणूक निर्णय अधिकारी रोकडे साहेब असतील की तुम्ही कोणताही भेदभाव न करता लोकशाही पद्धतीनं सगळ्याला समान न्याय देण्याची भूमिका निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुमची असली पाहिजे. अर्ज स्वीकारताना वेगवेगळ्या त्रुटी आम्हाला दाखवल्या गेल्या, त्यातही आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी बदल करून त्यांच्या सूचनेचे पालन केलं.
AB form स्वीकारताना देखील आम्हाला नियम अटी त्या ठिकाणी सांगितल्या, मात्र भाजपचे रात्रीच्या 2-3 नंतर सुद्धा AB form त्या ठिकाणी स्वीकारले. पण आम्ही लोकशाहीला स्वीकारलं, आम्ही कायद्याला स्वीकारलं. आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व आमच्या उमेदवारांनी अर्ज भरला आहे, नगराध्यक्षपदाचा असेल यांना त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज भरत असताना आम्ही आघाडीचा ही रजिस्टर्ड महाराष्ट्र शासनाच्या निवडणूक आयोगाकडे रजिस्टर्ड आघाडी आहे आणि या आघाडीचा आम्ही आघाडीच्या माध्यमातून बी फॉर्म म्हणजे AB form सुद्धा या आघाडीचा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि आम्हाला आज अचानकपणे त्यांना सांगण्यात येतंय की तुम्ही एकीकडं राष्ट्रीयकृत पक्षाला वेगळा न्याय, त्यांना तुम्ही अर्ज भरलेल्यापासून प्रचाराचा त्या ठिकाणी शुभारंभ असेल, प्रचार करायची परवानगी दिली, त्यांच्या काही आघाड्यांना त्या ठिकाणी प्रचाराची परवानगी दिली. मात्र आम्हाला परवानगी मागत असताना 26 तारखेला चिन्हाचं वाटप आहे म्हणून ते एकीकडे सांगितलं जातं आणि आज अचानकपणे सांगितलं जातं की वरून नियम आहे, आदेश आहे, वरून सांगितलंय म्हणून सांगितलं जातं की नगराध्यक्ष पदाला एक चिन्ह आणि नगरसेवक पदाला एक चिन्ह, असा जर दुजाभाव करण्याचं काम आणि पाप त्या ठिकाणी उद्या केलं तर आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून होळकर मॅडम आणि रोकडे साहेबांना विनंती करायला आलो होतो, परंतु त्यांना वरचा सरकारचा, पालकमंत्र्यांचा आणि वरच्या लोकांचा दबाव आहे. दबावाला जर बळी पडून या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमच्यावर अन्याय अत्याचार करण्याचं काम सरकारच्या आणि लोकशाही पायमल्ली. बंधूंनो, उद्या संविधान दिन आहे. संविधान ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि संविधानाच्या माध्यमातून लोकशाही रुजवण्याचं, लोकशाही वाढवण्याचं आणि घराघरापर्यंत लोकशाही पाठवण्याची भूमिका ज्या बाबासाहेबांनी दिली ते उद्या संविधान दिन आहे. मात्र जर उद्या त्यांनी त्या संविधानाची पायमल्ली करण्याचं काम इथं केलं तर मी आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पंढरपूर शहरातल्या सर्व नागरिकांना आवाहन आणि विनंती करतो की प्रत्येक घरातला संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी उद्या या नगरपालिकेच्या पायरीवरती आपल्याला येण्याची गरज आलेली आहे. आणि आपण पंढरपूर शहरातला सुज्ञ नागरिक तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आणि सर्व इथल्या नेते मंडळींना, भालके कुटुंबाला पाठबळ देण्यासाठी तुम्ही नगरपालिकेच्या पायरीवरती नगरपालिकेमध्ये याल आणि या प्रशासनाचा, नगरपालिकेच्या या मुजोर अधिकाऱ्यांचा आणि सरकारचा जो दबाव त्या ठिकाणी सुरू आहे की एकूण पहिल्यापासून कशा पद्धतीने दबाव केला गेला. अर्ज माघार घ्यायची 21 तारीख मुदत होती. आज देश स्वातंत्र्य झाल्यापासून ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये अर्ज माघारी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी चिन्हाचं वाटप त्या ठिकाणी केलं जात होतं. मात्र राष्ट्रीयकृत पक्षाला त्यांच्या आघाडीला सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी दिल्या जातात, मात्र आम्हाला कायदा, कानून, अटी, नियम सांगितले जातात. 26 तारीख सांगितली, आम्ही तुमच्या लोकशाहीनं तुमच्या त्या ठिकाणी नियमाची अंमलबजावणी करणारे कार्यकर्ते आहेत, पण आज नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाला वेगळं चिन्ह द्यायचा घाट या प्रशासनानं, या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी घातलेला आहे. आणि मग तो तसा घाट जर घालायचाच होता तर आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा जो आम्ही AB form जोडला आहे आणि AB form असताना देखील त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला अपक्षाच्या यादीत गणलं जाणार आहे. मग आम्हाला अपक्षाच्या यादीत जर तुम्ही गणणार होता तर आमचे AB form त्या दिवशी तुम्ही स्वीकारलं का? ते स्वीकारायला नाही पाहिजे होतं. आणि म्हणून एकास एक न्याय आणि दुसऱ्यास एक न्याय हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची पायमल्ली आहे. आणि उद्या या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने जर सरकारनं त्या ठिकाणी असं केलं तर आमच्या तीर्थक्षेत्री विकास आघाडीचं म्हणणं आहे की तुम्हाला निवडणूक लोकशाही पद्धतीनं होऊ द्यायची नाही आणि असा जर निर्णय त्या ठिकाणी घेतला तर आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला आम्ही उद्या पाठिंबा देतो. तुम्हाला ज्यांच्या हाताखाली, ज्यांच्या दबावाखाली काम करायचं आहे त्यांना तुम्ही खुशाल त्या ठिकाणी पाठिंबा द्या. मात्र इथली जनता सुज्ञ आहे. अशा लोकांना त्या ठिकाणी चुकीच्या मार्गाने जे चाललेलं काम आहे बंधूंनो, ते आपल्या माध्यमातून मी पंढरपूर शहरातल्या तमाम शहरवासियांना सांगू इच्छितो की चुकीचा जो प्रकार आहे तो प्रकार आम्ही कदापि होऊ देणार नाही. भले या ठिकाणी मग उद्या जर तुम्ही त्या ठिकाणी चुकीचा निर्णय इथं दिला तर आम्ही इथं 2 तारखेपर्यंत ठिय्या आंदोलन नगरपालिकेच्या समोर करू, मत मागायला दारात जाणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.